हम्म? तुझा बाप किती 10,000 वेळा मला बोलायचं नसतं, झाप झाप झापायचं. हम्म? पाळणं हालत नाही, पाळणं हालत नाही. आता बघ त्याला कसा गादा गादा पाळणं हलून दाखवतोय. हम्म? चालतंय ना? कोण आलं रे? ए काय रे तू तू कारण सकाळपासून आमच्या मागं लागलाय.
माझं संडास तुंबलंय, मला तुमच्या संडासात जायचंय, लयच अर्जंट आहे.
अरे पण गावातले संडास काय जळालेत का? तू आमच्या तिकडे आलास.
मला जाऊ द्या, मला लयच अर्जंट आहे.
आता काशी आणि मी आम्ही आलोय त्यासाठी कोकणात. <laughs> आता आपण मिशन सक्सेसफुल.
कचवा
माणूस आहे बाई ह्यो.
माझा काछवा हा नेतोय. हे लावलंय काय?
डायरेक्ट बॉक्सात घेतो हा. लयच मोठं झालं.
सगळीकडे लाव, सगळीकडे लाव. खालून वरून सगळीकडे लावतो.
तुम्ही झोपा हा.
हा झोपतो. काय डोक्याला ताप येतो काय समजून नाही. शाईला लय डोक्याला ताप झालता, सारखाच येतोय. हा दोनदा आलता. आता ह्याला सुट्टी नाही, ह्याला डायरेक्ट उद्या दुपारी 12 वाजता. आणि आमचं मिशन सक्सेसफुल. आता बस बोंबलत.
भारी भारी लय भारी माझी वैतागवाडी, भारी भारी लय भारी माझी वैतागवाडी, भारी भारी लय भारी माझी वैतागवाडी.